इयत्ता पहिली, विषय मराठी, स्वरचिन्हांचा उपयोग भाग दोन. यामध्ये आज आपण बघणार आहोत ई हा स्वर आणि त्याचे ऱ्हस्व वेलांटी हे स्वरचिन्ह. आपण बघत आहात Marathi Duniya चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करणे विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर बघूया स्वरचिन्हांचा उपयोग भाग दोन, ऱ्हस्व वेलांटीचा उपयोग कसा करावा ते समजून घेऊया. भाग एक मध्ये आपण अ पासून आहा पर्यंतच्या स्वरचिन्हांचा परिचय करून घेतलेला आहे, तो आपणाला या ठिकाणी दिसत आहे. भाग एक जर आपण बघितला नसेल तर आपण आय बटनवर क्लिक करून भाग एक बघावा. आपण बघत आहोत ई हा स्वर आणि ऱ्हस्व वेलांटी हे त्याचं स्वरचिन्ह. सुरुवात करूया. क या व्यंजनाला जर आपण ई जोडलं तर त्याचा उच्चार होतो की. म, म ला जर आपण ई जोडला तर त्याचा उच्चार होतो मी. ल ला ई जोडला ली. घ ला ई जोडला घी. र ला ई जोडला री. ब ला ई जोडला बी. न ला ई जोडला नी. स ला ई जोडला सी. प ला ई जोडला पी. त ला ई जोडला ती. च ला ई जोडला ची. ह ला ई जोडला ही. झ ला ई जोडला झी. The La E जोडला दी. ड ला ई जोडला डी. व ला ई जोडला वी. ग ला ई जोडला गी. ध ला ई जोडला धी. य ला ई जोडला ई. फ ला ई जोडला फी.
ज ला ई जोडला जी, श ला ई जोडला शी, ळ ला ई जोडला ळी, ख ला ई जोडला खी, छ ला ई जोडला छी, ट ला ई जोडला टी, ठ ला ई जोडला ठी, ढ ला ई जोडला ढी, न ला ई जोडला नी, थ ला ई जोडला थी, ळ ला ई जोडला ळी, भ ला ई जोडला भी, व ला ई जोडला वी, श ला ई जोडला शी, क्ष ला ई जोडला क्षी, ज्ञ ला ई जोडला ज्ञी. आपण यावर आधारित काही शब्द बघूया. किडा, खिसा, जिना, टिळा, दिवा, निळा, पिन, दिन, दिशा, टीका, फिरा, फिका, भिका, निघा, रिक्षा, रिया, लिहा, विडा, विका, शिरा, शिका, हिरा, हिना, खीर, शिक्षा, इलाज, किसान, किराणा, किताब, गणित, गिधाड, गिटार, चिवडा, सचिन, जिराफ. अशा पद्धतीने आपण ऱ्हस्व वेलांटी अर्थात ई प्रत्येक व्यंजनाला कशी लावतात ते शिकलो आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. धन्यवाद.